नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज स्वामींचा पवित्र गुरुवार आणि हा संदेश तुमच्याकडे निव्वळ योगायोगाने आला नसून खास स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. कृपया या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण आज देव तुम्हाला तुम्ही निवडलेल्या नंबरवरून तुमचं भविष्य तुम्हाला काही संदेश देऊ इच्छित आहेत. तर ते तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे ऐका, नक्की तुमची आयुष्य बदलेल. तुमचा जर देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला देव घोषित करतो की माझे तुझ्यावरील प्रेम शाश्वत आणि अटळ आहे, ते कधीही कोरडे होणार नाही. बाळा, तुझ्या दोषांना तू आता आलिंगन दे, कारण तू जसा आहेस तसाच मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तुझे मन स्वच्छ आहे. पण नेहमी लक्षात ठेव की तुमचा देव तुमचा निर्माता आहे, शेवटपर्यंत तुमची काळजी घेण्यास वचनबद्ध आहे. गरजेच्या वेळी मी समर्थन आणि सुटका देईन याच्यावर विश्वास ठेवा. आता तुमचे जीवन बदलणाऱ्या संधी, कर्जमुक्ती, बिल आणि तुमच्यावर येणारा संकटाचा बोजा मी आज या व्हिडिओच्या शेवटपर्यंत संपवून टाकत आहे. आता आपले बंधन अतूट होत चालले आहे आणि माझे प्रेम आणि कृपा तुमच्यावर कोरड्या मातीवर पाऊस पडेल असे पडत आहे. तेव्हा तुम्ही आश्चर्यकारक गोष्टीची अपेक्षा करा. आरोग्य मजबूत करा आणि तुमच्या चिंताचा अंत करा. तुम्ही झोपण्यासाठी रडण्याची ही शेवटची वेळ आहे, कारण तुमच्या डोक्यात जे सतत विचार गोंगावत आहेत ते मी आज दूर करून तुम्हाला शांततेची झोप मी देत आहे. आता चांगल्या गोष्टी तुमच्या मार्गावर आहेत. तुमच्या कमकुवतपणाला बळकट करणे, आजार बरे करणे आणि तुमच्यामध्ये शांती आणि प्रेम पुनर्वसन करत आहे. मी तुमच्या जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो तो कधीही उपाशी राहणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही मी तहानसुद्धा लागू देणार नाही. मला तुमच्या कर्तृत्वाचा अभिमान आहे. तुम्हाला जे हवे आहे ते मला विचारा आणि मी तुम्हाला अगदी म्हणताक्षणी पुरवेल. येणारे दिवस तुमच्यासाठी पुनरागमनाचे दिवस आणि नवीन महिने घेऊन येत आहेत. त्यात तुमचे आणि तुमच्या परिवाराचे आरोग्य, नातेसंबंध दृढ करून ते पुनर्विस्थापित होत आहेत आणि तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील. तुमचाही विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा विश्वास आहे अशी कमेंट करा.
स्वामी म्हणतात की बाळा, बलवान आणि तुम्ही आता निर्भय व्हा. देव तुम्हाला वाचवायला येत आहे. तुमचे प्रेम जीवन हे विलक्षण बनणार आहे. विश्वास ठेवा, फक्त प्रेम करा आणि पुन्हा हसत राहा, कारण तुमच्याकडून घेतलेले सर्व काही पुनर्संचयित केले जाईल. तेव्हा संरक्षणासाठी तात्पुरते तुम्हाला मागे ठेवले जाईल. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल तुम्ही आभारी राहा. जेव्हा तुम्ही आनंद, अनिश्चितता आणि आव्हानात जागे व्हाल तेव्हा तुमच्या जीवनातील सर्व प्रार्थना मी स्वीकार करेन. फक्त आता प्रार्थना करत राहा. मी नेहमी तुमचे शब्द ऐकत असतो. नेहमी तुमचे विचार माझ्यापर्यंत पोहोचतात आणि तुमच्या जीवनाचा ती एक भाग बनतात. देवाच्या प्रेमाच्या जबरदस्त सामर्थ्यापुढे तुमची आव्हाने मिटून जातील, जे की तुमच्या जीवनावर वाईट प्रवास करतात. या प्रवासात तुम्ही कधीही एकटे नसाल. देव तुमच्या पाठीशी आहे. प्रत्येक अडचणीत तुम्हाला मार्गदर्शन आणि संरक्षण देत आहेत. त्यांना आपला राजा म्हणून स्वीकार करा. स्वतःला त्यांच्या प्रिय मुलाच्या रूपात पहा आणि मजबूत आवाजाने घोषित करा की स्वामी आई, तू माझी आई आहेस. माझे तुझ्यावरती प्रेम आहे. तुझे लक्ष माझ्यावरती सतत असू दे. तूच माझ्या जीवनाचा साथी आहेस. प्रेम, उपचार आणि विपुलतेचा अंतहीन प्रवाह मी स्वीकारतो. माझा विश्वास आहे, कारण तू माझ्यासाठी जे काही करत आहेस ते योग्यच आहे. तेव्हा तुमचे अनपेक्षित आर्थिक आणि तुम्ही न विचार केलेली ही स्वप्न स्वामी पूर्ण करतील. आता तुम्ही आशावादी राहा. देव शत्रूने घेतलेली प्रत्येक गोष्ट शांतता, समृद्धी आणि उद्देश या रूपात परत करत आहे. देव तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतो. विश्वास ठेवा, प्रार्थना करा आणि त्यांचे वचन घोषित करा. तुम्ही अनपेक्षित चमत्कारासाठी नियम असलेले त्यांचे प्रिय मूल आहात. तेव्हा बाळा, तुम्ही मूल राहण्यासाठी स्वामींच्या मार्गावर चाला. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय मुला, आता तुम्ही खात्री बाळगा की देव तुमच्या सोबत आहे. तो स्वतः तुमच्याशी बोलत आहे. तुमची पाठराखण ते स्वतः करत आहेत. तुमच्यावर विश्वास ठेवून देव तुमच्यासाठी नवीन नवीन मार्ग तयार करत आहेत. आता त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तुमचे पावले सज्ज ठेवा आणि तुमच्या जीवनात योग्य दिशा मिळण्याची अपेक्षा करा. तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी आत्तापर्यंतच्या सर्वोत्तम वर्षाचा टप्पा सेट करा.
तुमच्या आरोग्याचा आणि वित्ताचा शाप मोडला आहे. गुणाकार आणि सतत आशीर्वादाची तुमच्यासाठी अपेक्षा करा, कारण येणारे यश हे तुम्हाला बेरजेत नाही तर गुणाकारात वाढीव मिळते. आता प्रत्येक वादळात देव तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या गरजा पुरवत आहे आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद आणि संरक्षण देत राहील. तेव्हा चमत्काराचा देव म्हणून तो अशक्य अशा गोष्टी सर्व काही साध्य करून देतो आणि ते तुमच्यासाठी माहेर घर आहे. त्याच्यावर तुमचा विश्वास ठेवा आणि तुमच्या आयुष्यात उलगडणाऱ्या चमत्काराच्या मालिकेचे साक्षीदार व्हा, कारण देव तुमच्या जीवनात चमत्काराची सुरुवात केली आहे. आता तुमच्या बँक खात्यातील उल्लेखनीय वाढ पाहण्याची तयारी करा. बिले त्यांच्या देय तारखेच्या आधी व्यवस्थित पूर्ण झाली नाही तर विचार करा. यश आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या या हंगामात तुम्हाला स्वामींनी दिले आहे, जे की तुमच्यासाठी आजपासून सुरू झाले आहे. आगामी महिन्यामध्ये येणाऱ्या सर्व गोष्टी तुमच्यासाठी तुमच्या जीवनाला कलाटणी देणारे असतील. आनंद, उपचार आणि यशाने भरलेले एक एक क्षण तुमच्या जीवनात येत आहेत. तुमची हरवलेली आणि हताश भावना स्वामींकडे दिली आहे, त्याचे रूपांतर तुम्हाला नक्कीच आशीर्वादात भेटत आहे आणि तुमच्या वेदना, चिंता आणि समस्या दूर करून त्याच्या जागी चांगले आरोग्य, आनंद आणि शांती येईल. तुमच्या बँक खात्यात पैशाचा आता पाऊस पडेल. तुमच्या जीवनात संकटाचा नाश होईल. तुमची नाते तुमच्यासाठी तळमळतील. फक्त तुम्ही स्वामी मार्गात राहून पहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.